सर्व रसज्ञांना माझं अभिवादन. माझ्या कवितेचं नाव आहे मोहिनी. आनंदकंद वृत्तात लिहिलेली ही कविता आहे. गझल सदृश रूप असल्याने थोडंसं गाते आणि मग पुढचं म्हणते. आकाश वाकले की तारुण्य वाट झाले, काठात पावसाळी लावण्य दाट झाले, आकाश वाकले की. संधी चाल चुकली. मो मोहोळ चांदण्यांचे सूर्यास का मिळाले, ताना पिहिनी पाजा प्रेमात घाट न्हाले, सौंदर्य मोहिनीचे प्रारब्ध त्या सखीला, वर्षाव चुंबताना कोणी विराट झाले. आकाश वाकले की तारुण्य दाट झाले. ये लाडक्या महाली मौनास मुक्त द्वारे, जीवात या झुलावे जीवश्च पाट झाले, प्राणात श्वास बोले अद्वैत रम्य डोले, खेळातले दुरावे ओठी मुकाट झाले. राधेचं प्रतिबिंब तळ्यात दिसल्यानंतर तिला तो कृष्ण दिसतो, त्यातलं हे अद्वैत आहे. सूर्य शशीस ईर्षा ऐसी ललाट फाळे, विश्वास सावळ्याचे राधेत लाट झाले, संभार सावलीला ऐटीत प्राप्त झाले, मुक्तीत त्या विसावे आनंद भाट झाले. आकाश वाकले की तारुण्य वाट झाले, काठात पावसाळी लावण्य दाट झाले, आकाश वाकले की.